मुख्यमंत्री योजनादूत अंतर्गत अर्ज करणे सुरू झालेले आहे. त्याकरिता लिंक कोणती आहे, मानधन किती रुपये मिळणार आहे, मुख्यमंत्री योजनादूत अंतर्गत नियुक्ती होण्याकरिता पात्रता काय आहे किंवा वयाची अट कोणती आहे, अर्ज करण्याची संपूर्ण प्रक्रिया प्रत्यक्ष आपण आताच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी DEEPAK CHANDURE, अधिव्याख्याता, शिक्षणाची बाराखडी या यूट्यूब सिरीजमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, यापूर्वी मुख्यमंत्री योजनादूतच्या संदर्भाने सविस्तर माहिती देणारा एक व्हिडिओ आपल्याकरिता उपलब्ध करून दिलेला आहे. मुख्यमंत्री योजनादूत अंतर्गत नियुक्ती करण्याकरिता शासनाने नवीन वेब पोर्टल तयार केलेले आहे. या वेब पोर्टलची माहिती आपण आत्ताच्या या व्हिडिओमध्ये पाहूया. माहिती व जनसंपर्क संचालनालयामार्फत मुख्यमंत्री योजनादूत उपक्रम राबविण्यात येत आहे. त्या अंतर्गत राज्यात पन्नास हजार योजनादूतांची निवड करून त्यांना सहा महिन्यांकरिता दरमहा दहा हजार रुपये मानधन दिले जाणार आहे. मुख्यमंत्री योजनादूत शासनाच्या लोककल्याणकारी योजनांची माहिती नागरिकांना देणार आहेत. नोंदणी करण्याकरिता किमान पात्रता ही पदवीधर असणे आवश्यक आहे. अर्थात B A, B S C, B com किंवा कोणत्याही प्रकारे आपण पदवीधर असल्यास आपण याकरिता अर्ज करू शकता. अर्ज करण्याकरिता वयोमर्यादा अठरा ते पस्तीस वर्षांची आहे आणि आधार दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस हा पकडण्यात येणार आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी आपण महाराष्ट्राचे रहिवासी असणे आवश्यक आहे. योजनादूत म्हणून आपल्याला नियुक्ती मिळाल्यास आपण सहा महिन्यांकरिता हे काम करणार आहोत आणि या अंतर्गत दरमहा आपल्याला विद्यावेतन म्हणून दहा हजार रुपये मानधन प्राप्त होणार आहे. या अंतर्गत निवड होणाऱ्या युवकांना योजनादूत असे म्हटले जाणार आहे. मित्रांनो, या सहा महिन्याच्या अवधीनंतर योजनादूतांना नियमित नोकरीमध्ये समाविष्ट करून घेतले जाणार नाही. तथापि खाजगी क्षेत्रात समान भूमिका मिळवण्यासाठी हा अनुभव उपयोगी येणार आहे. सहा महिन्याच्या अवधीनंतर आणि विहित मूल्यमापन प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर राज्य शासनाकडून योजनादूतांना प्रमाणपत्र प्राप्त होणार आहे. दरमहा विद्यावेतन मिळण्याकरिता आपले बँक खाते हे आधार कार्डला लिंक असणे आवश्यक आहे. विद्यावेतन प्राप्त होण्याकरिता महिन्यातून किमान वीस दिवस प्रत्यक्ष काम केलेले असणे आवश्यक आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री योजनादूत अंतर्गत अर्ज करण्याचा कालावधी सुरू झालेला आहे. तो आज दिनांक सात सप्टेंबरपासून तर तेरा सप्टेंबरपर्यंत आहे. अर्ज करण्याकरिता W W W dot Mahayojanadoot dot O R G या वेबसाईटला आपल्याला जायचं आहे किंवा आता आपल्याला स्क्रीनवर दिसत असलेला क्यू आर कोड स्कॅन करून सुद्धा आपण याकरिता अर्ज भरू शकता. मित्रांनो, मुख्यमंत्री योजनादूत अंतर्गत प्रत्यक्ष अर्ज करण्याची प्रक्रिया आता आपण पाहणार आहोत. कुठल्याही वेब पोर्टलवर जावे, त्या ठिकाणी महायोजनादूत डॉट ओ आर जी असे आपण सर्च करू. हे सर्च झाल्यानंतर जे पहिला पर्याय ओपन होतो त्या पर्यायाला क्लिक केल्यानंतर आपल्या पुढे या पद्धतीचे एक वेब पोर्टल ओपन होते. हे वेब पोर्टल महाराष्ट्र शासनाच्या माहिती व जनसंपर्क महासंचालनालय यांनी विकसित केलेले आहे. या वेब पोर्टलवर सर्वप्रथम आपण योजनादूत संधी हा ऑप्शन आपल्याला दिसतो. योजनादूत संधी या अंतर्गत आपण आपल्याला पाहिजे त्या गावामध्ये संधी उपलब्ध आहे की नाही हे पहिल्यांदा पडताळून पाहावे. त्याकरिता पहिला प्रश्न विचारला गेलेला आहे लोकेशन टाईप. यामध्ये शहरी आणि ग्रामीण असे दोन लोकेशन दिलेले आहेत. आपल्याला ज्या क्षेत्रात योजनादूत म्हणून काम करायचे आहे तो पर्याय इथे निवडावा. या ठिकाणी मी ग्रामीण क्षेत्र निवडलेले आहे. त्यानंतर जिल्हा निवडावा. मी अमरावती जिल्हा निवडलेला आहे. त्यानंतर त्या जिल्ह्यातील तालुका निवडावा. त्यानंतर तुम्हाला ज्या गावामध्ये काम करायचं आहे त्या प्रत्यक्ष गावाचे नाव त्या यादीमध्ये पाहावे आणि त्यापुढे आपल्याला I am not robot असं लिहिलेले दिसेल, त्या बॉक्समध्ये क्लिक करायचे आहे. हे केल्यानंतर सर्च ऑप्शन आपल्याला क्लिक करायचे आहे. आपण हे सर्च केल्याबरोबर आपण ज्या गावाकरिता सर्च केलं त्या गावामध्ये योजनादूत म्हणून व्हॅकन्सी आहे की नाही हे आपल्याला दिसेल. जसे की आपण आता पाहत आहात, मी अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे तालुक्यातील सोनोरा बुद्रुक गावामध्ये व्हॅकन्सी आहे की नाही हे पाहण्याकरिता सर्च केलं होतं, तर त्या ठिकाणी नंबर ऑफ व्हॅकन्सीज वन दाखवत आहे. म्हणजे मला पाहिजे आहे त्या गावामध्ये व्हॅकन्सी असल्यामुळे मी पुढे अर्ज करण्यासाठी आता मोकळा झालेलो आहे. अर्ज करण्याकरिता या पोर्टलवर नोंदणी नावाचे एक ऑप्शन आहे, तिथे मी क्लिक केले आहे. नोंदणीला क्लिक केल्यानंतर त्यामध्ये यूथ हा एक पर्याय दिसतो, त्या पर्यायाला क्लिक केलेले आहे. सुरुवातीला या संदर्भातील नियम दिल्यानंतर खाली आपल्याला ॲक्सेप्टन्ससाठी एक बॉक्स दिलेला आहे, आपल्याला तो ॲक्सेप्ट करायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपला आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर त्याखाली I am not रोबोटला क्लिक करायचे आहे आणि व्हेरीफाय बटन क्लिक करायचे आहे. अर्थात आपण वरील नियम ॲक्सेप्ट केलेले आहेत आणि आधार कार्ड क्रमांक देऊन आपण आधार कार्ड व्हेरीफायच्या स्टेपवर आता आलेलो आहोत. व्हेरीफाय म्हटल्यानंतर पुढे आपल्याला एक नवीन विंडो ओपन होते आधार व्हेरिफिकेशनची. त्यामध्ये पुन्हा एकदा आधार कार्ड दिसतील आणि आधार कार्ड नंबर चेक करून घ्यावा. त्यानंतर I am not रोबोटला क्लिक करावे आणि गेट ओ टी पी असे म्हणावे. गेट ओ टी पी म्हटल्यानंतर आपला आधार कार्ड ज्या मोबाईल नंबरला लिंक आहे त्या लिंकवर आपल्याला एक ओ टी पी प्राप्त होतो. या ठिकाणी मला प्राप्त झालेला ओ टी पी मी टाकलेला आहे. त्यानंतर पुन्हा I am not रोबोटला क्लिक केलेला आहे आणि तिथे व्हेरीफाय म्हटलेलं आहे. या ठिकाणी व्हेरीफाय दाबल्यानंतर ओ टी पी चेक होतो आणि आता आपल्याला बेसिक माहिती भरण्याची सुविधा उपलब्ध होते. आपला आधार कार्ड नंबर लिहून येतो, त्याखाली आपले पूर्ण नाव लिहून येते आणि आपली डेट ऑफ बर्थ ही आधार कार्डप्रमाणे लिहून येते. त्यामध्ये आता आपल्याला आपला ईमेल I D टाकायचा आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे, आपलं जेंडर मेन्शन करायचं आहे, कास्ट कॅटेगरी कोणची आहे ती मेन्शन करायची आहे, आपल्याला आपला व्हॉट्सअप क्रमांक द्यायचा आहे. त्यानंतर आपला डिटेल ॲड्रेस टाकायचा आहे, सिटी कोणती आहे, आणि डिस्ट्रिक्ट कोणचं आहे हे सिलेक्ट करून पिनकोड टाकायचा आहे. त्यापुढे एक प्रश्न विचारलेला आहे, Do you have smartphone? अर्थात तुमच्याकडे स्मार्टफोन आहे का? मी या ठिकाणी यस केलेला आहे. त्यानंतर हायेस्ट एज्युकेशनल क्वालिफिकेशन विचारलेलं आहे. दोन पर्याय यामध्ये आपल्याला मिळतात, एक बॅचलर आणि एक मास्टर. मी बॅचलर डिग्री सिलेक्ट केलेली आहे. त्यानंतर त्यांनी प्रश्न विचारलेला आहे की तुम्हाला या योजनेची माहिती कुठून मिळाली? मला ही योजना मीडिया, यूट्यूब किंवा ॲडव्हर्टाईज किंवा न्यूजपेपरमधून मिळाली असेल, म्हणून मी त्या ठिकाणी तो पर्याय निवडलेला आहे. एवढी बेसिक माहिती भरून झाल्यानंतर आपल्याला आपला कन्सेंट द्यायचा आहे. अर्थात त्या कन्सेंट हे लिहिलेल्या ठिकाणी टिकमार्क करायचं आहे. त्यानंतर I am not रोबोटला tick mark करायचं आहे आणि पुढे गेट ओ टी पी म्हणायचं आहे. मित्रांनो, हा ओ टी पी आपल्याला आपल्या ईमेल I डीवर येणार आहे. ईमेल I डीवर आलेला ओ टी पी टाकून आपण नेक्स्ट स्टेपवर जातो. यामध्ये आपल्याला आपल्या शैक्षणिक पात्रतेशी संबंधित माहिती भरायची आहे आणि पी डी एफ स्वरूपामध्ये डॉक्युमेंट अटॅच करायचे आहेत. या प्रकारे आपली प्रोफाईल पूर्ण होते. आपली प्रोफाईल पूर्ण झाल्यानंतर आपण या वेब पोर्टलवर जाऊ शकतो. लॉग इन या पर्यायामध्ये यूथ हा पर्याय निवडून आपण लॉग इन करण्याकरिता आपला ईमेल I D टाकू शकतो. त्यानंतर I am not robot option click करायचे आणि गेट ओ टी पी म्हणायचे. ईमेलवर आपल्याला एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकून आपण आपल्या प्रोफाईलमध्ये जाणार आहोत. आपण आपल्या प्रोफाईलमध्ये आल्यानंतर व्ह्यू रिझ्यूम या नावाचे एक पर्याय दिसतो, ज्यामध्ये आपल्याला आपली संपूर्ण माहिती दिसते आणि आपण त्याला डाउनलोड करून घेऊ शकतो. त्यानंतर महत्त्वाची बाब म्हणजे ज्याप्रमाणे आपण मगाशी आपल्याला अपेक्षित आहे त्या गावामध्ये व्हॅकन्सी आहे की नाही हे शोधले होते, त्याच पद्धतीने मॅचिंग जॉब्स या पर्यायाचा वापर करून आपल्याला पाहिजे आहे त्या ठिकाणच्या अर्थात गावाचा किंवा शहरी क्षेत्राची निवड करायची आहे. ती निवड केल्यानंतर तिथे किती व्हॅकन्सीज आहेत ते दाखवल्या जाईल. ते दाखवल्यानंतर त्याखाली अप अप्लाय म्हणून एक टॅब आहे, त्या टॅबला क्लिक करून आपण त्या जागेसाठी अप्लाय करणार आहोत. या पद्धतीने आपण आपलं अप्लिकेशन सबमिट करणार आहोत. त्यानंतर अप्लिकेशन टॅब यामध्ये आपल्याला आपल्या अर्जाची स्थिती अर्थात आपला अर्ज भरला गेला आहे का, कुठल्या गावाकरिता किंवा कुठल्या ठिकाणाकरिता आपण अर्ज केलेला आहे पाहू शकणार आहोत. जर संबंधित ठिकाणाकरिता आपली निवड झाली तर कॉन्ट्रॅक्ट हा टॅब आपल्याला उपलब्ध होईल. तो टॅब ओपन करून आपल्याला ज्या ठिकाणाकरिता निवड झालेली आहे ते ठिकाण आणि शासनासोबत करत असलेला करारनामा पूर्णतः दिसेल. तो करारनामा आपण तिथे पाहून स्वीकारू शकतो. या प्रकारे आपण सर्वप्रथम स्वतःची या पोर्टलवर नोंदणी केली. नोंदणी केल्यानंतर विशिष्ट ठिकाणाकरिता आपण अर्ज केला. अर्ज केल्यानंतर जर आपली त्या ठिकाणाकरिता निवड झाली तर आपल्याला कॉन्ट्रॅक्ट उपलब्ध होतो आणि हा उपलब्ध झालेला कॉन्ट्रॅक्ट आपण ॲक्सेप्ट करतो, स्वीकारतो आणि आपण हे काम करण्यास तयार आहोत हे शासनाला कळवतो. आपण कॉन्ट्रॅक्ट स्वीकारल्यानंतर आपल्याला आपल्या बँकेची माहिती द्यायची आहे. या अंतर्गत आपल्याला बँकेचे account number, I F S C code या पद्धतीची बेसिक माहिती आहे. मित्रांनो, या ठिकाणी एक बाब लक्षात ठेवावी, आपल्या आधार कार्डला जे बँकेचे खाते लिंक आहे त्याच खात्याची माहिती आपण इथे लिहायची आहे. या पद्धतीने आपली प्रक्रिया पूर्ण होईल. मित्रांनो, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण माहितीकरिता लवकरच भेटूया शिक्षणाची बाराखडी या यूट्यूब सिरीजमधील नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.